हॅलो.
हाय,
काय करतेय?
आज ना मी भाज्या लावताना दाखवणार आहे. तर बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ताई तुम्ही फक्त भाज्या काढतानाच दाखवता, कधीतरी अशा कुंड्या भरून भाजी लावताना आम्हाला दाखवा की. तर कधी कधी मी काय करते, अशा कुंड्या भरून ठेवते, जसा वेळ मिळेल तसा. व्हिडिओ काढायला काही वेळ नसतो ना, आपला मला वेळ मिळेल तशा अशा मी कुंड्या भरते. पण आज मी तुम्हाला काय करणार आहे माहिती आहे का, पूर्ण खत आणि कुंडी कशी भरायची ह्याच्यापासून मी पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मी आज तुम्हाला दाखवते.
बोल.
तर ही बघा, मी ना भाज्या काढून घेतल्यानंतर जी कुंडी मोकळी होती ना, तर त्या कुंडीतली माती आहे. आणि ही माती आता पंधरा दिवस झालं वाळली सगळी. कारण मी माती ना सारखी सारखी आणत नाही, एकदा आणली ना खतं बितं टाकून वाळवून परत तेच माती मी झाडांना वापरते. तर आता ही माती चांगली अशी वाळवून झाली आहे. हेच बघा, ही दगडं पण दिसतात ना कुंडीतली पहिली टाकली असल्यामुळे, तर ती माती चांगली वाळली. तर त्यात मी काय टाकणार आहे, तर ही हळद आणि आणि ही लिंबोळी खत आहे. आणि ह्यात जे आहे ना, ह्यात कोकोपीट आणि शेणखत असं दोन्ही मिक्स केलेलं आहे. हे बघा, हे खाली कोकोपीट आहे, हे काय कोकोपीट, असं एवढाच कोकोपीट टाकलं आहे. ही वरती ही शेणखत आहे. आणि शेणखतात अशी पाला वगैरे काय दिसतो, ही गावचं आहे ना शेणखत, मी गावावरून आणलेलं असतं ना, त्यामुळे सगळंच असतं. पाला हे वैरणीचं असतं ना गुरांना खायला घातलेलं ते, आणि एवढासं शेणखत मी टाकलं. आणि हे जे आहे ते मी घरी गांडूळ खत म्हणजे किचनचं खत तयार केलेलं आहे.
किचन वेस्टपासून केलेलं खत.
हे हे बघा, अजून कुया हे झालेले आहेत, कुई बी टाकलेलं आहे. गेल्या वर्षीचं आहे ना, आंब्याच्या सीझनमध्ये केलेलं तयार टाकलेलं, म्हणजे वर्षभर झालं त्याला. तर ही माती जी आहे ना, तशी सगळं असं एकत्र सगळं करून घ्यायचं. ही माती आहे ना, ही आपल्याशी तयार करून झाली, सगळी एकजीव मिक्स केली. आणि ही कुंडी घेतली अशी प्लॅस्टिकची, जुनीच कुंडी आहे माझी, ह्यातली माती वाटलेली होती. आणि ह्याला ना अशी छिद्र घ्यायची सगळी पडून दिसतात का, अशी छिद्र आतून बाहेरून अशी एक दोन तीन अशी सहा सात छिद्र आहेत ह्याला. तर भरताना मी काय करते, पहिल्यांदा अशी कुंडी घेतली ना, त्यात आता ही तर त्याचं मी हे टाकून घेते खाली, दगडं वगैरे असे असतात ना असे सगळं. हे काय टाकायचं तर पा माती आहे ना, माती खाली जात नाही, नुसतं पाणी गळून जातं खाली, त्यासाठी अशी दगड टाकायची आणि मातीला ओलाव पण राहतो. तर माती टाकल्यानंतर मी काय केलं, तर ही माझ्याकडे ना हे हळदीचं मी पाला ठेवलेला होता, हळद मका वगैरे जे आहे ना ते पण टाकते खाली, कारण तो कुजला पण जातो आणि पाणी राहतं ह्याच्या खाली,
आणि माती पण कमी लागते.
हां माती पण कमी लागते. आणि नारळाचं नाही का ह्याच्या खाली टाकलेलं असतं, टाकून द्यायचं. नारळ सोललेले असतात ना ते टाकून नाही द्यायचे, असेच ठेवायचे. आणि जेव्हा आपण कुंडी लावतो ना त्या कुंडीत असं भरताना घ्यायचं. तर असं अशाच प्रकारे मी अशी ही कुंडी अशी भरून घेतली. हे तयार केलेलं जे आहे ना आता मिश्रण माती वगैरे, तर आता हे मी असं झाले ना, ठीक आहे. हे बघा, ही कुंडी भरून झाली माझी पूर्ण. तर आता ह्यात मी ना हे आता धने घेतलेत, हे धने आहेत. ते दुकानात गेले ना खताच्या की आपल्याला धने मागितले ना बियाण्याचे त्या की देतात, असे दाखवतात. मग त्या अगोदरच फोडलेले असतात सगळे, असे टाकून घ्यायचे. हे धने टाकलेत. कुंडी भरलेलीच आहे ना म्हणून तशी हलवून माती घेते. तर ह्याच्यात मी पाणी टाकलं होतं ना हे असे. तर ह्यात ना हे हे जे दिसतंय ना हे कांद्याचं बी आहे, हे मी घरी तयार केलेलं आहे. माझ्याकडे कांद्याचं बी तयार केलेलं असले ना तर दाखवते मी तुम्हाला. तर असं असं टाकायचं, खूप नाही टाकायचं, ते खूप उगवतं ना, तर एवढंच बाद झालं. आणि हे जे आहे हे चाकवत आहे, आणि माझं चाकवताचं बी आता काढायला आले काढायला आले ते पण मी काढणार आहे. असं काढून ठेवते ना मी, कधी पण टाकायचं झालं तरी. असं चाकवताचं बी असं टाकून घ्यायचं. हे असं हे हे पण असं असं जरा खोलून घेतलं ना हे ते. आणि हे मेथी. आता आपण सगळं झाले बघू, आता कुठले बी अगोदर लवकर उगवते बघू. तर सगळ्याच्या अगोदर ना पहिल्यांदा मेथीच उगवणार आहे. आणि धन्याला वेळ लागतो, धन्याला सात दिवस लागतात धने उगवायला. आणि यात कांदा कांदा त्यात टाकलाय, चाकवत ह्यात टाकले, धने ह्यात टाकले, मेथी ह्यात टाकले आणि ह्यात मी आंबट चुक्याची भाजी टाकली. तर आता मी पाणी टाकून घेते असं. ह्या कुंडीत ना मी दोन मग पाणी का टाकून घेतलेत, तर माती खूप अशी वाळलेली होती ना, त्यामुळं तिला पाणी मुरायला लागणार आहे जास्त. आणि ह्यात पा ह्या आणि ह्या कुंड्यातनी ना पहिल्यांदाच मी माझ्या पाणी टाकलेलं होतं ना ओलाव्यासाठी, त्यामुळे ह्याला जास्त नाही पाणी टाकलं तरी चालतं. आता एक एकच मग.
आता हे सगळं असं लावून झालंय, तर एक आठवड्यानंतर आपण किती उगवले आणि कोणती भाजी अगोदर उगवते ती पण बघूया. तर दहा दिवसानंतर बघा, ह्या ह्या कुंड्या सगळ्या लावल्यात मी, दहा दिवस झाले. तर आता ही फ्लावर तर किती छान आलं आहे बघा. आणि ह्यात मी आंबट चुका टाकलेला, तर अजून काही कुठे कुठे दिसतंय असं उगवलेला. आणि एक ह्यात असं वांग्याचं बी पडलं होतं, हे वांग्याचं रोप उगवलं आहे. ह्यात कांदे टाकले होते, कांद्यातून छोटे छोटे बारीक दिसतात पण गवतच जास्त उगवले. आणि ह्यात चाकोत टाकलेलं, हे चाकोत कुठे कुठे असं दिसतोय, जास्त प्रमाणात असा कांदे आणि चाकोत दिसत नाहीत. हे धने बघा उगवून आलेत, धने अजून उगवत आहेत इथं बारीक बारीक म्हणजे असे थोडेफार. हे मेथी आहे आणि मेथीत कुठं कारल्यात मी खत टाकलं असेल ना त्यात बी गेलेली, एक कारल्याचं रोप उगवले. आणि ती पालक, पालक आता उगवतोय, पालक तीन चार दिवसात उगवलाय. त्यात काही टाकलं नाही, ह्यात मी चवळीचं झाड उपटून टाकलं होतं पण अजून काही उगवलं दिसत नाही. नाही उगवलं तर मी दुसरी भाजी टाकणार आहे. ही एक भरून ठेवली, ह्यात लावायचे. ही आता प ग्रो बॅग एक भरून ठेवली, त्यात पण लावायचे.